कवितेचं शीर्षक आहे यात काही पाप नाही. कविवर्य मंगेश पाडगावकर. सिगरेटचा जेव्हा तुम्ही मजेत घेता मस्त झुरका, सिगरेटचा जेव्हा तुम्ही मजेत घेता मस्त झुरका, आवडलेल्या आमटीचा आवाज करीत मारता भुरका, विश्वास ठेवा यात काही पाप नाही. विश्वास ठेवा यात काही पाप नाही. आनंदाने जगायचं नाकारणं याच्यासारखा आणि दुसरा शाप नाही. जबरदस्त डुलकी येते धर्मग्रंथ वाचता वाचता, जबरदस्त डुलकी येते धर्मग्रंथ वाचता वाचता, लहान बाळासारखे तुम्ही खुर्चीतच पेंगू लागता, लहान बाळासारखे तुम्ही खुर्चीतच पेंगू लागता. विश्वास ठेवा यात काही पाप नाही. आनंदाने जगायचं नाकारणं याच्यासारखा आणि दुसरा शाप नाही. देवळापुढील रांग टाळून तुम्ही वेगळी वाट धरता, देवळापुढील रांग टाळून तुम्ही वेगळी वाट धरता, गरम कांदा भजी खाऊन पोटोबाची पूजा करता, गरम कांदा भजी खाऊन पोटोबाची पूजा करता. विश्वास ठेवा यात काही पाप नाही. आनंदाने जगायचं नाकारणं याच्यासारखा आणि दुसरा शाप नाही. प्रेमाची हाक येते तुम्ही धुंद साद देता, प्रेमाची हाक येते तुम्ही धुंद साद देता, कवितेच्या ओळी ऐकून मनापासून दाद देता, कवितेच्या ओळी ऐकून मनापासून दाद देता. विश्वास ठेवा यात काही पाप नाही. आनंदाने जगायचं नाकारणं याच्यासारखा आणि दुसरा शाप नाही. काय सुंदर कविता आहे. अशाच सुंदर कविता ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.